युनिसेफ स्वच्छ भारत मिशन मुंबई तसेच जिल्हा परिषद अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती जिल्ह्यातील तसेच राज्यातील मॉडेल गाव झालेले गावांची यशोगाथा Maharashtra शासनाकडून विकसित गावातील यशोगाथा युनिसेफ यांच्याकडून तयार करण्यात येत आहे. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील खीरगव्हाण समशेरपूर या गावाची यशोगाथा भारत स्वच्छता मिशन मुंबईचे प्रतिनिधी सचिन सुपेकर, मानव बर्वे, अमरावती जिल्हा परिषदेचे प्रतिनिधी बाळासाहेब बोरोडे यांच्या माध्यमातून आदर्श ग्राम खीरगव्हाणची यशोगाथा तयार करण्यात आली. एक चांगले आदर्शवत गाव निर्माण व्हावे याकरिता अतिशय सुंदर मार्गदर्शन सुपेकर, बर्वे यांनी केले. संपूर्ण गावाची पाहणी करीत सर्व चौकामधील काढलेले चित्रीकरण, गावातील कचरा व्यवस्थापन, कचरा कुंड्या, गावातील सर्व लोकांच्या प्रतिक्रिया सुपेकर यांनी जाणून घेतल्या. Maharashtra शासनाच्या बुकलेटमध्ये सुंदर काम केलेल्या आदर्श गाव खीरगव्हाण गावाची नोंद करून घेतली. त्याबद्दल जिल्हा परिषद अमरावती, पंचायत समिती अंजनगाव यांचे आदर्श ग्राम खीरगव्हाणच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. उपस्थित गावाचे सरपंच पुरुषोत्तम घोगरे, ग्रामसेविका मंगला सोळंकी, उपसरपंच विनोद ठाकरे, कर्मचारी अजय बाविस्कर तसेच दर्यापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरबट यांचे स्वागत ग्रामसेविका सोळंकी यांच्या हस्ते करण्यात आले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.